नमस्कार शेतकरी मित्रांनो, शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8:30 वाजल्यापासून तर संध्याकाळी आपल्या आगमनापर्यंत कृषी व कृषी संलग्न महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून व उपस्थितीतून
विविध पिकांचे प्रात्यक्षिक, शेतकऱ्यांची चर्चासत्र, विविध कंपन्यांच्या भेटी, विविध पदार्थांचे आणि शेती उपयोगी साहित्यांचे स्टॉल बघण्यासाठी मंडळी आपल्याला ह्या प्रांगणात यावं लागतंय. या अशा निसर्गरम्य वातावरणात येण्यासाठी आम्ही आपल्याला आमंत्रित करीत आहोत.
मंडळी, हा बघा रुबाबदार झेंडू.
ताज्या माळव्या.
मंडळी, हा पहा गोल गोल कोबी.
मित्रांनो, हे पहा काटेदार वांग.
माती निळ पाणी.
ही पहा मंडळी लुसलुसीत भेंडी.
राम राम मंडळी, ही पहा हिरवीगार भाजी.
मंडळी, हा पहा पांढरा शुभ्र कॉलीफ्लॉवर.
कोण म्हणतंय खडकावर उगत नाही? कसं आहे कारलं?
बघायला कवतिक आलं नाही कुणी.
हा पहा भोळा भोपळा.
भेटलीच.
मग मंडळी, कशी आहे काकडी? कसं आहे घोसाळे? मग मंडळी, कसे आहे लांब लचक दोडके?
पाहिलं शेतकरी मित्रांनो, हा फक्त ट्रेलर होता. जर हा पिक्चर पाहायचा असेल ना तुम्हाला तर प्रवरेच्या प्रांगणामध्ये 31 तारखेला यायचंय बरं का. धन्यवाद.